नाही, दोनच जण आहेत. दोन जण बघतात.
हां, नमस्कार. मी वैद्य Swati Yadav, MD Ayurveda, Kalyanish Ayurveda Panchakarma centre, Pune येथून आयुर्वेद पुणे या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण स्त्रियांच्या वेगवेगळ्या आजारांविषयी बोलणार आहोत. आमचं एक यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावरती आम्ही बरेच व्हिडिओ या संदर्भात केलेत, पण सगळ्यांच्या आग्रहाखातर एक लाईव्ह करायचं असं ठरलं. तर मग याच्यात बेसिकली आम्ही जे व्हिडिओ ऑलरेडी बनवले आहेत त्याच्यामध्ये PCOD, थायरॉईडशी रिलेटेड प्रॉब्लेम, इनफर्टिलिटी या सगळ्या गोष्टी कव्हर केल्या.
नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. याच्यापूर्वीचे बरेचसे व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती स्त्रियांशी रिलेटेड सगळे टाकलेले आहेत. बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की तुम्ही लाईव्ह काहीतरी सांगा त्याच्याविषयी, म्हणून हा विषय आज आपण निवडला. त्याच्यामध्ये बेसिकली सध्या बऱ्याच मुलींना, म्हणजे जे पेशंट येतात त्यांना अशा तक्रार आहेत की पिरियड्स रेग्युलर येत नाहीत, मग त्याला PCOD हे कारण आहे, थायरॉईडच्या व्हॅल्यूज चेंज होतात हे कारण आहे. म्हणजे इनडायरेक्टली ते त्यांच्या कुठेतरी दिनचर्येशी रिलेटेड आहे. आणि शिवाय जे काय बाहेरचं खाणं जास्ती होते, स्ट्रेस लेवल जास्त आहे, या सगळ्याचा परिणाम म्हणून जे काय हार्मोनल इम्बॅलन्स होतोय त्याच्यामुळं हे सगळे कॉम्प्लिकेशन्स होतात. मग नॉर्मल जो काय पॅटर्न आहे ट्रीटमेंटचा, त्याच्यामध्ये हार्मोनल थेरपी वगैरे हे जे केलं जातात त्याच्यामध्ये त्याचे बरेच बघायला मिळतात. आणि जोपर्यंत ट्रीटमेंट चालू आहे तोपर्यंत सगळं व्यवस्थित असते. जर मेडिसिन नाही घेतले तर पिरियड्स इरेग्युलर होऊ शकतात किंवा तोच प्रॉब्लेम परत परत होऊ शकतोय, असं बऱ्याच पेशंटमध्ये बघायला मिळतं आहे. मग नॉर्मली आम्ही आयुर्वेदात काय करतो त्याच्यासाठी, तर आयुर्वेदानुसार वात पित्त कफ हेच प्रत्येक आजाराला कारण असते की तुमच्या शरीरात त्याचा डिस्टर्बन्स झाला तरच तुम्हाला कुठला तरी आजार होणार. म्हणजे काय दिनचर्येचा डिस्टर्बन्स होतोय, म्हणजे समजा रात्रीचं जागरण झालं तर वात पित्त कफ हे तिन्ही पण बिघडणार. मग तुम्ही बाकी सगळं व्यवस्थित करताय आणि रात्री जागरण करताय तरी पण तुमच्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आणि जे काय आपण फास्ट फूड वगैरे खातोय त्याच्यानी पण त्याच्यामध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यूज तर कमीच असतात, शिवाय जे काय त्याच्यावर फर्मंटेशनची प्रोसेस म्हणा किंवा त्याच्यामध्ये असलेले केमिकल्स या सगळ्याचा परिणाम म्हणून ते पचायला जड अन्न तयार होते. त्याचे जे कॉम्बिनेशन्स असतात त्याच्यामध्ये तिखटपणा जास्त आहे, आंबटपणा जास्त आहे, खारटपणा जास्त आहे, त्यामुळं रक्त खराब व्हायला ते कारण ठरते. आणि त्याच्यामुळं बऱ्याच जणांना म्हणजे फास्ट फूड खाणं हे एक कारण असू शकते त्यांच्या सगळ्या ॲबनॉर्मल गोष्टींमध्ये. त्याच्यात जे बेसिक पिरियड्स रेग्युलर न येणं किंवा डिले होणं हे फार जणींमध्ये बघायला मिळते. मग त्याचं कारण PCOD असू शकते किंवा थायरॉइड असू शकते किंवा अजून काही असू शकते. पण जर तसं होत असेल तर आयुर्वेदामध्ये बेसिकली सगळा डिटेल स्टडी केला जातो की तुम्ही नेमकं काय चुकीचं करताय. जर तुमचा आहार चुकीचा असेल तर त्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केलं जाते. विहारात काय प्रॉब्लेम असेल तर, म्हणजे फॉर एक्झाम्पल माझ्याकडे एक मुलगी 2 महिन्यापूर्वी आली होती, तिच्या थायरॉइड लेवल्स एकदम वाढल्या आणि PCOD आहे पॉझिटिव्ह असं सांगितलं.
तर मग ते एकदम टेन्शनमध्ये आले. ती मुलगी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करते, त्यामुळे ती रात्रभर जागरण करून अभ्यास करते. मग तिला असं वाटत होतं की हीच एक पद्धत आहे की आपण अभ्यास करू शकतोय. मग आम्ही बरंच डिस्कशन केल्यानंतर कळालं की ते सगळं चेंज केलं तर हे सगळं पॉसिबल आहे. मग तिचं आम्ही वमन केलं. त्यानंतर नेक्स्ट पिरियड जे आले ते बरोबर डेटला आले, ब्लिडिंग प्रॉपर झालं, क्लॉट्स कमी होते. आणि त्याच्यानंतर एक महिन्याने तिनं थायरॉईडची टेस्ट परत रिपीट केली तर सगळ्या व्हॅल्यूज चांगल्या होत्या, पहिल्यापेक्षा सुधारलेल्या होत्या. म्हणजे फक्त एक वमन हे शरीरशुद्धी केल्यामुळं जे काही सगळीकडं जखडलं होतं, अडकून राहिलेला जो काही मल होता किंवा जे पण मायक्रो चॅनल्स डिस्टर्ब झाले होते ते सगळं जो कफ पित्त बाहेर पडल्यामुळं अतिशय तिला हलकं वाटायला लागलं आणि तिला पिरियड्स रेग्युलर यायला लागले. म्हणजे हे शोधनाने होऊ शकते. शोधन करणं त्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे, म्हणजे जी ॲलोपॅथीमध्ये केली जात नाही. बऱ्याचदा इनफर्टिलिटीला पण कारण अशाच गोष्टी असतात. मग तेव्हा बाकी सगळं IUI करणं, IVF करणं हे लोकांना जास्त परिचयाचं झालं आहे, पण शरीरशुद्धी करण्याचं इम्पॉर्टन्स आहे हे बऱ्याच लोकांना माहीतच नाही. मग त्यामुळं पंचकर्म जे आम्ही करतोय, वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण, ह्या सगळ्यामध्ये जे काय तुमचं वातपित्त कफ आहे ते बॅलन्स करण्यासाठी हे सगळं केलं जातं. त्यामुळं जर तुम्हाला माहिती असेल की पंचकर्मात काय करतात तर वेल अँड गुड, पण माहीत नसलं तर सध्या त्याची अतिशय गरज आहे. म्हणजे सगळ्यांचंच Lifestyle थोडक्यात बिघडलं आहे, पण बरेच केमिकल्स घेऊनसुद्धा काही फरक पडत नसेल तर जे काही साठलं आहे ते बाहेर काढून टाकणं जास्त नेसेसरी असते. मग आयुर्वेदानुसार त्याच्यात बऱ्याच गोष्टी त्यांनी गाईड केल्यात. म्हणजे अगदी आहार विहारामध्ये पण दिनचर्या, ऋतुचर्या या गोष्टी अतिशय चपखलपणे आयुर्वेदात सांगितल्यात की तुम्हाला ऋतू बदलला की आहार बदलायला पाहिजे. ऋतू बदलला की तुम्ही म्हणजे समजा आता उन्हाळा एक सीझन असा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही दिवसभरात 1-2 तास झोपू शकताय. इतर पूर्ण वर्षभर जर तुम्ही झोपला तर तुमचा कफ वाढणार आणि सगळं तुमचं डिस्टर्ब होणार. पण उन्हाळ्यामध्ये तुम्हाला झोपायला अलाउड आहे. हे जे बारकावे आहेत त्याच्याविषयी जर आपण जाणून नाही घेतलं तर सरसकट म्हणजे बऱ्याच स्त्रियांना सवय असते की लवकर काम आटपायचं, काम सगळं झाल्याशिवाय जेवायचं नाही आणि दुपारच्या वेळी झोपायचं जेवण झालं झाल्या. आणि असं बऱ्याच काळ करत राहिल्यामुळं मग वजन वाढते, सगळं डिस्टर्ब होते, पिरियड्स रेग्युलर येत नाहीत, परत एजिंग फास्ट व्हायला लागते, स्ट्रेस लेवल वाढते आणि ते जे अनसॅटिस्फॅक्टरी सगळं सीन होतोय त्याच्यामध्ये याचा गोष्टीचा रोल आहे हे सुद्धा कळायला कितीतरी लोकांना काही मार्ग नसतो. त्यामुळे आयुर्वेदाविषयी जास्त जाणून घेण्याची सध्या गरज आहे की का आपण हे सगळं करायला पाहिजे, दिनचर्येचा इम्पॉर्टन्स काय आहे. म्हणजे आपण माणसाचं असं आहे की डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली ही सूर्याशी रिलेटेड आहे. जेव्हा सूर्य उगवतोय तेव्हा आपला अग्नी चांगला असतोय, म्हणजे सगळ्यात पहिले जी सकाळची भूक लागते ती अतिशय चांगली असते. पण तेव्हा नेमकं बरीच लोकं बेकरी प्रोडक्ट्स आणि चहा घेतात किंवा नाश्ता फक्त घेतात. त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्ही 8 वाजता जेवू शकला तर बेस्ट आहे.
तेच रात्री संध्याकाळच्या वेळी जेवढं लवकर जेवेल तेवढं चांगलं असतं. म्हणजे जैन लोक असतात ना, ते बरेच त्यांच्यात सूर्यास्तानंतर जेवायचं नाही असा एक रूल आहे. तर त्यांची लॉन्जिव्हिटी जास्त आहे, म्हणजे ते बऱ्याच काळ निरोगी राहतात, अगदी 100 वर्षापर्यंत चांगलं आयुष्य जगतात. हे नॉर्मली बऱ्याच लोकांना माहिती नाही आणि ते फॉलो न केल्यामुळं त्रास होतोय. म्हणजे तुम्ही जर 12 वाजता रात्री जेवण करत असाल तर ते नेमकंच तुमचं पित्त पण खराब करणार, तुम्हाला वाताला डिस्टर्बन्स होणार आणि तिथून पुढं त्याचं डायजेशन प्रॉपर न झाल्यामुळं दुसरा दिवस पण खराब होतोय. म्हणजे 12 वाजता जेवलं आणि 2 वाजता झोपलं तर ऑब्व्हियसली तुम्ही 7-8 वाजल्याशिवाय तर उठू शकत नाही. किंवा काही लोक 10-12 वाजेपर्यंत परत झोपत राहतात. त्यानंतर मग काही लोक जिमलाच 3-4 वाजता जातात. म्हणजे कुठल्याही गोष्ट करण्याचे काही नियम आहेत की किती वाजता ते व्हायला पाहिजे, त्याचा संबंध परत वातपित्त कफाशीच असतोय. म्हणजे समजा व्यायाम करायचा आहे तर तो कफाच्या काळात केला पाहिजे, जेणेकरून कफ कमी होईल आणि तेव्हा वात वाढेल. आणि शिवाय व्यायाम केल्यानंतर परत तुम्ही अभ्यंग वगैरे केलं पाहिजे, जेणेकरून तो वाढलेला वात बॅलन्स व्हायला पण मदत होईल. अगदी व्यायामच करायचं झालं तर जिमसारखा व्यायाम न करता योगासनं करणं हे जास्त सोयीचं होतंय. ते कसं की अग्नीशी रिलेटेड तो सगळा व्यायाम असतोय. म्हणजे व्यायाम करताना मसल तयार करणं हे जिमच्या व्यायामाचा उद्देश असतोय. पण जर आयुर्वेदानुसार बघितलं तर कोष्ठाचा व्यायाम जो आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये प्राणायाम आहेत, ज्याच्यामध्ये वेगवेगळे आसनं आहेत, त्याच्यामध्ये आतड्यांना ओढ लागते, पीळ पडते, ही सगळी आसनं असतात जी ती पचनशक्ती सुधारवायला मदत करतात आणि तुमची मसल स्ट्रेंथ पण वाढत जाते. त्यामुळं हे अशा प्रकारचे व्यायाम केले तर जास्त फायद्याचे असतात. म्हणजे बऱ्याच स्त्रियांना साधं सूर्यनमस्कार रेग्युलरली त्यांनी घातले तरी पण त्यांचे पिरियड्स रेग्युलर व्हायला मदत होते. हे कशामुळे आहे की त्या ठिकाणचा जो वात आहे, म्हणजे अपानवायूच्या क्षेत्रात हे सगळं असते की पिरियड्स रेग्युलर येणं, प्रेग्नन्सी राहणं किंवा बाळाची वाढ व्यवस्थित होणं, हे सगळं अपानाच्या क्षेत्रात असलेलं काम आहे. आणि जेव्हा आपण अपानवायू बिघडवतोय तेव्हा हे सगळं डिस्टर्ब होते. म्हणजे बऱ्याच स्त्रियांना काही कारण नसताना पण फ्रिक्वेंट ॲबॉर्शन्स होतात. मग त्याला बऱ्याच रिसर्च करून पण काहीच कारण सापडत नाही, काही प्रॉब्लेम नाही, तरी पण असं होतंय. किंवा 3-4 महिन्यापर्यंतच वाढ होते बाळाची, त्याच्या पुढं त्याला दुसरे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. हे का होतंय तर हे वात डिस्टर्ब झाल्यामुळे होतंय. आयुर्वेदामध्ये त्याच्यासाठी बस्ती नावाची चिकित्सा आहे. म्हणजे आपण जिथं वात तयार होतोय, पक्वाशय, आतडी, तिथंच ती सगळी औषधं नेऊन देतोय. मग त्याच्यामध्ये औषधीसुद्धा तेलं असतात, काढे असतात, किंवा गरज लागली तर उत्तर बस्ती देतोय आपण, म्हणजे युटरसमध्ये पण तेल वगैरे घालण्याची सोय असते. हे सगळं करून जेव्हा वातपित्त कफाचं बॅलन्स होतोय तेव्हा कुठल्या पण आजारामध्ये तो व्यवस्थित कंडिशन ती हँडल करायला मदत होते, ज्याचं बऱ्याच लोकांना कल्पनाच नाही. म्हणजे पंचकर्म असं काही असते किंवा शरीर पण स्वच्छ करण्याची गोष्ट आहे आणि त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे, हे बऱ्याच लोकांना माहितीच नाही. त्यामुळे आम्ही आमच्या चॅनल थ्रू असे बरेच समाज प्रबोधनकर व्हिडिओज बनवतो, ज्याच्यामध्ये आपल्याला बेसिक बेसिक गोष्टींची आयुर्वेदाविषयी माहिती होईल आणि किमान ह्याच्यासाठी आयुर्वेदात काहीतरी आहे, आपल्याला त्याची मदत मिळू शकते, असं जरी झालं तरी ते काही वाईट नाही. म्हणजे बऱ्याचदा कोणताही प्रॉब्लेम असेल तर त्याला सोल्युशन पिशवी काढा असं सजेस्ट केलं जातं. ते का होतंय की ह्याच्यापेक्षा दुसरा मार्गच नाही. म्हणजे हेवी ब्लिडिंग होते तर ते युटरस रिमूव्ह केलं तरच तुम्हाला बरं वाटेल असं सांगण्यात येतं, पण तसं नाही आहे. आयुर्वेदामध्ये त्याच्यावरती पण भरपूर चांगली औषधं आहेत. म्हणजे हेवी ब्लिडिंग होणं हे रक्त आणि पित्त दूषित झाल्यामुळं होऊ शकते असं आयुर्वेदात समज आहे. त्यासाठी मग त्याच्यासाठीची वेगवेगळी औषधं तुम्ही दिली, पंचकर्म केलं, वमन केलं, बस्ती घेतली तर हे सगळं आटोक्यात येऊ शकते. शिवाय जे मेनोपॉझल रिलेटेड प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे मेनोपॉजच्या वेळी नॅचरली बऱ्याच स्त्रियांना पाठदुखी, कंबरदुखी हे जास्त प्रमाणात होते, चिडचिड होती, ड्रायनेस येतोय, म्हणजे अगदी रुक्षता जी असते ती मनापर्यंत जाते. म्हणजे त्या जी स्त्री अगदी सगळ्यांचं अगदी लाडानं सगळं करत असते तिला चिडचिड होती, लोक घरी आलेलं आवडत नाही, म्हणजे कोणाला करून खायला घालू वाटत नाही. हे सगळं काय होतंय तर तेव्हा तिचा बिघडलेला तो वात असतोय. मग त्यावेळी जर तिला बस्तीसारखी ट्रीटमेंट मिळाली, तिला अभ्यंग करायला आपण सजेस्ट केलं किंवा आतून शतावरी, अश्वगंधा अशी औषधं चालू केली तर जे काय झीज होणार आहे शरीराची फास्ट ती कमी व्हायला मदत होते. शिवाय सोबत मेडिटेशन, प्राणायाम, योगासनं असं जर केलं तर तिचा जो फेज असतो, म्हणजे अतिशय कष्टप्रद जर तो होणार असेल तर तो थोडा स्मूथ व्हायला मदत होते. पण हे माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की हिचा स्वभाव बदलला आहे, फार चिडचिडी झाली आहे, पूर्वीसारखी नाही, पण त्याला कारण काय आहे हे जाणून घेऊन त्याच्यासाठी तुम्ही वैद्यकीय मदत घेणं गरजेचं आहे. आणि आयुर्वेदात अतिशय सुंदर औषधं त्यासाठी आहेत आणि त्याचा उपयोग केला तर नक्कीच फायदा होतो. अजून एक जे आहे की प्रेग्नन्सीची रिलेटेड गोष्ट आहे, म्हणजे बऱ्याच स्त्रियांना प्रेग्नन्सीमध्ये काही पचत नाही, तर ते का होतंय तर शरीरात ऑलरेडी भरपूर साठलेलं असते. म्हणजे कॉलेज टाइम्समध्ये सगळं फास्ट फूड वगैरे खाल्लेलं असतात, लग्न उशिरा होते, त्याच्यानंतर पण हॉटेलिंग भरपूर होते आणि ते जे खराब शरीर झालेलं असते त्याच्यामध्येच प्रेग्नन्सी राहते. शिवाय मग भरपूर मेडिसिन्स घेतले जातात प्रेग्नन्सी एज झाल्यामुळं वगैरे, आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून तिच्या शरीरात भरपूर साठलेलं जे असते ते बाहेर पडायला उत्सुक असते. त्यामुळं थ्रू आउट प्रेग्नन्सी एखाद्या स्त्रीला उलट्या होऊ शकतात. तर हे सगळं जर तुम्हाला टाळायचं असेल किंवा स्मूथ प्रेग्नन्सी व्हायला पाहिजे, चांगलं बाळ जन्माला यायला पाहिजे, अबॉर्शनचे चान्सेस कमी व्हायला पाहिजेत, असं सगळं वाटत असेल तर आयुर्वेदामध्ये बीजसंस्कार नावाची गोष्ट सांगितली आहे.
किंवा शरीरशुद्धी करायला सांगितली आईची, वडिलांची, दोघांची प्रेग्नन्सीच्या आधी. पूर्ण प्रेग्नन्सीत अशी औषधं आहेत जी प्रत्येक महिन्याच्या वेळी जर आपण दिली त्या स्त्रीला तर तिच्या बाळाची ज्या ज्या अवयवाची डेव्हलपमेंट होणार आहे त्यानुसार ते चांगली व्हायला मदत होते. या सगळ्याचा फायदा आयुर्वेदाचा जो काही खजिना आहे तो सगळ्यांना मिळायला पाहिजे, हीच आमची धडपड असते. त्यामुळं हे सगळं जाणून घ्या आणि जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्याविषयी तुम्ही जेवढं म्हणजे दिनचर्येत जेवढं चेंजेस कराल, आहारात जेवढं चेंजेस कराल तेवढं कमी वेळ तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायला लागेल आणि तेवढे कमी कॉम्प्लिकेशन्स होतील. क्वेश्चन कोणाचं असेल तर विचारा. हां, कोणाला काही प्रॉब्लेम असेल कुठल्याही स्त्रियांच्या ह्याच्याविषयी तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. हेच म्हणजे सिम्पल सिम्पल गोष्टी आहेत. म्हणजे समजा आता अभ्यंग करायचं तर फक्त दिवाळीला तेल लावायचं असं ते नसतंय. स्त्रियांसाठी नेहमीच त्यांनी तेल लावत राहायला पाहिजे. म्हणजे समजा अगदी लहान मुलगी आहे तुमच्या घरी तर तिला किमान 4 ते 5 वर्षापर्यंत तुम्ही रोज तेल लावलं तर भविष्यात तिला जे काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात ते होणार नाहीत. तिचं जे शरीर आहे ते स्ट्रॉंग बनेल किंवा तिच्या मसल्स तेवढ्या स्ट्रॉंग असतील, तिची इम्युनिटी चांगली राहील आणि वारंवार ती आजारी पडणार नाही. याशिवाय जेव्हा पिरियड्स यायचं वय असते तेव्हा पण जर अभ्यंग व्यवस्थित केलं तर सुरुवातीपासूनच पिरियड्स व्यवस्थित रेग्युलर यायला लागतात. शिवाय प्रेग्नन्सीच्या काळात पण जेव्हा शेवटच्या एक महिना 8व्या 9व्या महिन्यात जर व्यवस्थित तेल लावलं, तर नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस चांगले असतात. किंवा डिलिव्हरीनंतर पण तेल लावलं तर किमान 3 महिने तर त्या बाळाला आणि आईला दोघांना तेल लावलं तर त्या आईचा जे काही वातप्रकोप झालेला असतो डिलिव्हरीमध्ये तो सगळं कोपअप व्हायला मदत होते. म्हणजे हल्ली बरेच लोक ते स्किपच करतायत आणि मग 2-4 वर्षानंतर परत तिला सांधेदुखीचा त्रास व्हायला लागतोय किंवा वारंवार ताप येत राहतोय आणि त्याचं कारण काहीच सापडत नाही. तर तो जो काय सुतिका वेळचा जो वातप्रकोप असतोय तो त्याला कारण असतोय. त्यानंतर मेनोपॉझल एजमध्ये पण इतर सगळी औषधं तुम्ही खाताय, पण जर गुडघे दुखतायत आणि तेल नाही लावत तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणजे हे जे काही आपण मलम वगैरे लावायची हल्ली सवय लागली लोकांना, त्याच्यामध्ये जे काही लुब्रिकेशन तिकडे वाढायचं आहे ते व्यवस्थित होत नाही. त्यामुळं आहारात पण स्निग्धता आणणाऱ्या गोष्टी पाहिजेत. दूध, तूप हे स्त्रियांनी नेहमी खाल्लं पाहिजे. बऱ्याच पेशंटला विचारल्यानंतर असं होतं की मला दूध आवडत नाही किंवा तुपाचा मला वाससुद्धा आवडत नाही, तर मग त्यांना बरेच पित्ताच्या तक्रारी असतात किंवा वात वाढल्यामुळं रुक्षता येते शरीराला. हे सगळं कोपअप करण्यासाठी जर तुमच्या घरी लहान मुलगी आहे तर तिला लहानपणापासून दूध तूप खायची सवय लावा, किंवा जर एखादी लग्न व्हायच्या अगोदरची जर मुलगी असेल तर तिला आत्तापासून सवय लावा, कारण प्रेग्नन्सीत तिला हे सगळं जर तिनं खाल्लं तरच नेक्स्ट पिढीमध्ये त्या सगळ्या गोष्टी चांगल्या निर्माण होतात. त्यामुळं आहारात स्निग्धता असणं हे कंपल्सरी नेसेसरी आहे. तुपाची सवय ही सगळ्या स्त्रियांना सगळ्या एजमध्ये उपयोगाची होती. शिवाय तुम्ही वेळेवर झोपण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे रात्री जागरण हे वृक्षच असते, म्हणजे ते काही का कारण असे ना, फक्त मोबाईल बघण्यासाठी जागणारी सोडून पण म्हणजे ज्यांना अनिवार्य कारण आहेत की लहान बाळ आहे काय आहे, तर त्यांना जर त्यांनी त्यांच्या आहारात स्निग्धतेचं प्रमाण वाढवलं तर जी काही झोप मिळेल ती चांगली क्वालिटी झोप लागते. किंवा तुमचं शरीराबरोबर मन पण तसं प्रफुल्लित राहते की तुम्ही जे काय थोडीफार चिडचिड होते छोट्या छोट्या गोष्टींवरून ती होत नाही. त्यामुळं कंपल्सरी म्हणजे जर तुम्ही आई झाला असाल आणि त्याच्यानंतर जो काही प्रोटोकॉल सांगितला जातो आहे आपल्या ह्याच्यात तो सगळा फॉलो केला तर ते जास्त इझी होते. म्हणजे दूध येण्याची समस्या म्हणा, त्याच्यामध्ये पण आहार जो पूर्वीपासून सांगत आले म्हणजे की डिंकाचे लाडू खायला पाहिजेत, सुंठवडा खायला पाहिजे, हे बऱ्याच मुलींना पटत नाही हल्ली. पण तसं नाही आहे, ते शास्त्रोक्त आहे. म्हणजे पूर्वी ते सांगून ठेवलं आहे, तेच का खायचे तर त्याच्यामध्ये तेवढ्या क्वालिटीज आहेत की ते तुम्हाला स्वतःचं शरीराचं पोषण करून झालेली झीज भरून काढून त्याशिवाय बाळासाठी पण सगळ्या गोष्टी प्रिपेअर करायला तुमचं शरीर तयार करतं आहे. त्यामुळं असं नाही व्हायला पाहिजे की हे काय सांगतात आधीच्या लोकांनाच करायचं होतं ते आता कोणी करायचं नाही, किंवा फॉर एक्झाम्पल बाळाला पण तेल लावायचं नाही, त्याच्या डोळ्यात काजळ घालायचं नाही, कानात तेल घालायचं नाही, हे सगळं असं सध्या जे चाललं आहे ते चांगलं नाही पुढच्या पिढीसाठी. त्याच्यामुळं जी रुक्षता येते, म्हणजे डोळ्यांमध्ये जर तुम्ही काजळ नाही घातलं तर लवकरात लवकर त्या बाळाला चष्मा लागतो. हल्ली बऱ्याच छोट्या मुलांना आपण बघतोय की त्यांना चष्मे लागलेले आहेत किंवा ते त्याचं जे काही बाळसं आहे ते व्यवस्थित होत नाही, ती बाळ चिडचिड करते, त्याची झोप चांगली होत नाही. त्यामुळे याला पण इम्पॉर्टन्स आहे की दिनचर्या ही पूर्ण तुम्ही लहानपणापासून जर व्यवस्थित सेट केलं तर तुम्हाला कधीच असे प्रॉब्लेम्स होणार नाहीत की प्रेग्नन्सीमध्ये त्रास झाला किंवा पिरियड्सच्या वेळी पाठ दुखली, कंबर दुखली, हे कधीही होणार नाही. त्यामुळं ठीक आहे. हां, वैशाली मॅडम आपल्याला विचारतात की उन्हाळ्यात कोणता आहार घ्यावा. तर बेसिकली उन्हाळ्यात जे काय आपण बघतोय की कोरडेपणा जास्त येतोय. आत्ताच मी जसं बोलले की स्निग्धता असायला पाहिजे, म्हणजे तुम्ही गोड आहार जास्त ह्या सीझनमध्ये घ्यायला पाहिजे. त्यासाठी जी पण फळं उपलब्ध आहेत, आता आंबा आपल्याला मिळतोय, द्राक्षे म्हणा, कलिंगड, ही फळं जास्त प्रमाणात खायचा सीझन आहे तो उन्हाळा. शिवाय शीतपेय म्हणजे बाहेरचे कोल्ड्रिंक्स वगैरे नाही, पण आमसूलचं सरबत, कोकम सरबत जे काय आहे, आवळ्याचं सरबत, हे तुमच्या नेहमीच्या आहारात असलं पाहिजे. ताक घ्यायला काही हरकत नाही. दही नाही खायला पाहिजे, दही आणि पित्त वाढते आणि ते उष्ण असते. ताक चालणार आहे. शिवाय आहारात गहू जास्त प्रमाणात खायला पाहिजे. खिरी सगळ्या प्रकारच्या तुम्ही या सीझनमध्ये खाऊ शकताय. आणि ॲज पर रिक्वायरमेंट अजून त्याचे चेंजेस पण होऊ शकतात, पण इन शॉर्ट की आहार स्निग्ध पाहिजे, गोड पाहिजे आणि लिक्विड पाहिजे उन्हाळ्यात विशेष. आहाराचा इम्पॉर्टन्स आहे. हेच ऋतुचर्यामध्ये फार छान सांगितलं आहे आयुर्वेदात की कुठल्या ऋतूमध्ये काय खायला पाहिजे. आपण याच्या नेक्स्ट व्हिडिओ त्याच्याविषयी जास्त चर्चा करू की ऋतुचर्या काय असेल आणि उन्हाळ्यात नेमकं सगळ्याच गोष्टी कशा करायला पाहिजेत. जर कुणाला काही तक्रार असेल तुमच्या पिरियड्सविषयी, मेनोपॉजविषयी, प्रेग्नन्सीविषयी, तर तुम्ही जरूर विचारू शकताय. आणि असेच व्हिडिओज आपण इथून पुढे लाईव्ह करणार आहे. हा फर्स्ट आपण केला आहे आज प्रयत्न.
व्हिडिओज आमचे बघा यूट्यूबवरती. आमचं यूट्यूब चॅनल आहे Kalyanish Ayurveda Pune, त्याच्यावर जरूर व्हिजिट करा आणि आम्हाला कमेंट करून कळवा तुम्हाला कसे वाटले आमचे व्हिडिओ. अजून कुठल्या विषयांवर तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर आम्हाला जरूर कळवा. असाच प्रयत्न यापुढेही करत राहू. तुमच्या सहकार्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.